कोसळलेले आहेत, त्यांना त्यांचं प्रोटीन मिळाले नाही. आजची ताजा खबर, धनंजय भाई यांना गायछाप न मिळाल्यामुळे, विलास न मिळाल्यामुळे धनंजय भाई हे नुकत्याच गडावरून कोसळले आहेत. ही आजची ताजा खबर, ब्रेकिंग न्यूज.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत जेजुरी गडावर आणि
कडे पठारवरती आज आमचे आगमन झालेले आहे.
जेजुरी गडावरचे नुकतेच दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत.
मागच्या गडावर कडे पठार,
कडेपठाराच्या दिशेने निघालेलो आहोत. तर अर्धा घाट आम्ही आतापर्यंत चढलेला आहे, उर्वरित घाट अजून बाकी आहेत. तर आमच्यासोबत आहेत बबलू भैया आकाश, जे की सातून आलेले आहेत. त्यांना 3 वर्षाचा खूप मोठा अनुभव आहे आणि ते दरवर्षी जेव्हा वारीला येतात ते आळंदी ते पंढरपूरपर्यंत पायी यात्रा करतात आणि चप्पल न घालता ते यात्रा करतात.
चप्पल घालीत नाहीत ते. पायी यात्रा
मग ते जेजुरीचा गड असो किंवा काही असो.
किंवा काही असो,
तसेच आमच्यासोबत आलेले आहेत आमच्या गावावरनं धनंजय भैया आकात, ताकदीने गड चढण्याचा प्रयत्न करीत आहेत,
पण त्यांच्याकडनं होत नाही.
पण त्यांना त्यांची ऊर्जा शक्ती तिथून मिळते, जसे की राजनिवास, विमल ही त्यांना इकडे मिळत नाही. तर धनंजय भाई, तुम्ही काय सांगाल? तुम्हाला तुमचं शक्तिशाली पदार्थ मिळत नाही, तुम्ही काय सांगाल?
त्याला ते बगलात नाही मिळेल तिकडे त्यांची.
काय सांगाल धनंजय भैया?
नाही भेटलं
धनंजय भैया का त्यांचं म्हणणं आहे की त्यांना झटका येतोय.
त्याला कडे त्यांना कडे पठार राहणार
तसेच आपल्या सोबत आहेत आमचे आत्ते भाऊ, जे की बाणाच्या वाडून आलेले आहेत. त्यांची पहिलीच वेळेस आहे वारीला येण्याची. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया विचारू. वय वय भयावान कुठे आहेत? वय वयवान, तुमच्या काय प्रतिक्रिया?
बोला बोला. आमच्या प्रतिक्रिया काहीच नाही.
तुम्ही पहिली वेळेस वारीचा अनुभव घेतात, जेजुरीवरील गडाचा अनुभव घेतात, तुमच्या काय प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतंय? तुमचा काय अनुभव आहे?
काल त्यांची तब्येत बिघडलेली असून आज आलेले आहेत.
हो, मला उत्सव आहे तितका पाण्याचा.
तुम्हाला उत्साह आहे. तुमची पहिलीच वेळ आहे का इथे येण्याची?
हा पहिलीच.
बर, बघू शकता मित्रांनो कसा मोठा घाट आहे.
दुसऱ्या वेळेस जोडीने यायचं का पहिले सिंगल यायचं? पुढे वर्षी जोडीच आहे.
बघू शकता मित्रांनो, काही जाग्यावर पायऱ्या आहेत, काही जाग्यावर पायऱ्या नाहीत. जुने पुराणे दगड आहेत. तरी निसर्गप्रेमी निसर्ग पाहण्यासाठी
निसर्ग नाही, खंडोबा प्रेमी,
वरती येतात.
खंडोबा भक्त.
तसेच आमच्या गावातून पुन्हा एक आमचे मित्र श्री कृष्णा भाई आकात हे पण गडावरती आलेले आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात.
ते आपण त्या रस्त्याने गेलो असतो ना,
खूपच तुम्ही बघू शकतात
येळकोट येळकोट जय मल्हार माऊली.
एवढा घाट आपण चढलेला आहोत. सर्वजण खूप दमलेले आहेत.
आई माऊल्या पण खूप आनंद घेत आहेत,
आई माऊली तर बॅग घेऊन चालत आहे.
तुम्ही बघू शकतात. तुमची किती वारी मावशी? दुसरी आहे का? कुठून आलेलात तुम्ही?
आपल्या तिकडे मग.
आमच्या भागातील काही माता माऊल्या त्या देखील तिकडे आलेल्या आहेत आणि त्याचा उत्साह पाहता एक बॅग डोक्यावर घेऊन ते गड चढतात. तर बघतात पुढची कारवाई कृष्ण भयाकत करतील.
आता मी सांगू इच्छितो की आपले सर्वे सर्व अर्जुन भैया बिडवे हे त्यांचे मनोगत व्यक्त करतील. अर्जुन भैया, तुम्ही पहिल्यांदाच आला त्या गडावरती, कसं वाटतंय तुम्हाला?
हा माझा आयुष्यातील पहिलाच अनुभव आहे आणि हे गड पाहता क्षणी मी निश्चय केला, किती जरी दम लागला, काही जरी झालं तर मी ह्या गड नक्कीच पार करणार आणि सौंदर्य जे आपल्या महाराष्ट्राचं वैभव आहे ते मी साक्षात डोळ्यांनी पाहणार. आळंदी ते पंढरपूर पायी यात्रा करा, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्राची सौंदर्य दिसेल, महाराष्ट्राचे वैभव दिसेल.
आता पाहू आपण शकतो की पाठीमागे आपल्याला बराच गड अजून चढायचा बाकी आहे, तरी सर्वांनी ताकदीने आहे.
आमचे मित्र उमेश आणि ज्ञानेश्वर भैया यांच्या प्रतिक्रिया आता कृष्ण भैया घेतील.
आता आमचे भैया, आमचे छोटे बंधू उमेश भैया यांचे मनोगत आपण जाणून घेऊया.
हे त्यांचे थोडं मोजक्या शब्दात मनोगत व्यक्त करतील.
उमेश भैया, तुम्हाला कसं वाटतंय आणि हे किती वेळ गडावरती येण्याची?
ही माझी तिसरी वेळ आहे गडावर येण्याची आणि मला वारी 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 चालू झाली की मला घरी थांबा वाटत नाही.
धनंजय भैया नुकतेच धनंजय भैया कोसळलेले आहेत, त्यांना त्यांचं प्रोटीन मिळालेलं नाही,
आजची ताजा खबर, धनंजय भाई यांना गायछाप न मिळाल्यामुळे, विराज न मिळाल्यामुळे धनंजय भाई हे नुकत्याच गडावरनं कोसळले आहेत.
ते जागीच कोसळलेले आहेत, कोसळलेले आहेत.
ही आजची ताजा खबर, ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता.
आपण आपल्या
धनंजय
त्याला त्याला कडीला आनंद ढकलून
भैया यंदा एकल्या गडावर आले, पुढच्या वर्षी किती जणांना घेऊन येणार सांगा,
ते आडवी पुण्यात जाम खेळ.
नाही तर मग पुढच्या वर्षी एकल्याला तर गडावरून खाली ढकलण्यात येईल. काय म्हणणं आहे तुमचं धनंजय भैया, तुमचं मन प्रत्येक
आता ज्ञानी भैया, ज्ञानी भैया, ज्ञानी भैया
दोघे जण
आता ज्ञानी भैयाचे आपण ते जोडीचे येत, त्यांना जास्त बोलता येणार नाही, ते जोडीने एकदा आलेले आहेत गडावरती.
नाही ना, पण मागचे राहिले नाही.
नाही, त्या गडावरच ना जोडी.
हा मग ह्या गडावर राहिले का?
हा.
मग आता तुम्ही वहिनीला खांद्यावर आणणार काय गडावरती?
नाही बा, खांद्यावर नाही आणणार. आपल्याला चढणं नाही, आपण कुठं खांद्यावर आणणार?
ज्ञानी भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं, वहिनीला ह्या गडावरती खांद्यावरती घेऊन येताल का?
बोला. नाही, खांद्यावर नाही आणणार.
का म्हणून पुढच्या वर्षी वहिनीची साथ नकोय का?
आपल्याला चढणं कठीण आहे, साथ हवी आहे, पण गडावर खांद्यावर नको.
नको नको. ते म्हणतात ज्ञानी भैयाची अशी राय आहे की वहिनीला ह्या वर्षी गडावर आणलं, या वर्षी साथ मिळणार नाही, त्यामुळे पुढच्या वर्षी आम्ही
घरीच आपली साथ, घरीच बरं आहे आपली.
घ्या घ्या म्हणतो ते.
आपल्याला अजून बराच गड चढायचा आहे. सर्व थकलेले आहेत तरी विसावे घेत जेवण नाश्ता करत हा गड चढतायत. हे पहा, हे झेंडा आहे, इथपर्यंत आपल्याला जायचं आहे. तरी सर्वजण किती प्रेमळ मनाने माऊली झेंडा घेऊन चालतायत. वारीचं प्रतीक आपला भगवा ध्वज. माऊली कुठून आला?
औंढी.
औंढी. औंढी कुठे आलं हे?
पंढरपूरच्या जवळ आहे.
पंढरपूरच्या जवळ आहे. पहा आपली संस्कृती किती विखुरलेली आहे.
कधीपासून वारीला तुम्हाला?
काय ते आता ते सांगता येत नाही ते.
तरी किती वर्ष झाले असतील तुम्हाला अंदाजे?
माऊलीला त्यांच्या वारीचा अंदाजही नाही. पण पहा माऊली किती लहान वयापासून वारीला येत आहेत. माता माऊल्याही चालत आहेत अगदी दगडांचा सहारा घेत. पहा माऊली 15 वर्ष झालं वारी करतायत आणि गड चढतायत.
या माऊली कुठून माऊली तुम्ही?
वा वा, आमच्या सासरवाडीच्याच भेटल्या.
त्या माऊली बीडच्या आहेत हा?
जमलं जमलं की आमच्या सासू सासऱ्याला दाखवा म्हणजे जमलं. चला पहा बराच गड अजून चढायचा बाकी आहे. माऊली आपण पाहू शकतोय की कडे पठार इथपर्यंत आपण बऱ्याच गड चढलो आहोत. पाहायला गेलं तर हा जुना गड पहा, आम्ही झूम करून दाखवतोय. या इथनं आम्ही पायी चालत आलोय या रस्त्यानं. माता मावल्याही येत आहेत आणि बराच गड चढताना नंतर लक्षात आलं की पुढे पायऱ्याच नाही येत. हे पहा, हे दृश्य पहा, हे अशा कपारांमधनंच चालणं लागतं इथनं चालायला. तरीही माता मावल्या खंडोबा रायाचे आशीर्वाद घेण्यासाठी हा गड चढतात. हे परिश्रम आपल्या संस्कृतीमध्ये किती अद्भुत आहे हे आपल्याला पाहायला भेटतं. हे पाहू शकता पूर्ण कडेपठार म्हणजेच खंडोबारायाचा जुना गड. इथे काय मस्त व्ह्यू आहे आणि वातावरण देखील खूप छान सुंदर आहे. हे पहा माता मावल्या बसल्या आहेत इथे. येळकोट येळकोट. पहा
तर आपल्या सोबत काही माता माऊली आहेत.
पहा कुठं आलात माता मावल्यांना तुम्ही सगळ्यांना सांगा. बीड, परभणी, बीड. पहा वारकरी संप्रदायाचं किती मोठं रोप आहे जे की एवढा गड चढतायत. पहा गुजरातवरनं पण आलेले आहेत. काय नाव आहे माता माऊली आपलं?
रेखा कोरडे.
रेखा कोडले.
माझी जाऊचं जन्मगाव सिंदखेड राजा, राहणार गुजरातला.
वा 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 वा. पहा पहा चढायला गड आला, पायऱ्या नसून दे का किती वरती चालतायत.
एक लिंबू पाणी दे.
चल, राहू दे, राहू दे, चल तसंच चल चल.
चला आता.
चला, विसावा करून आता माता मावल्या पुढे कडे पठार चढण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. आपण पाहू शकतो, सध्या व्यसनानिधीन जाऊन आपले नौजवान थकलेले दिसत आहेत आणि माता मावल्या जुन्या कशा डोक्यांवरती वजा घेऊन चालतायत हे आपल्याला कळतंय. व्यसन किती हानिकारक आहे.